नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे मित्रांनो, कारण आता उन्हाळा जो आहे खूप स्टार्ट झाला आणि टेम्परेचरमध्ये खूप जास्त वाढ होणार आहे आणि बरेच शेतकरी उन्हाळी पिकं घेतात. तर उन्हाळी पिकामध्ये काय येते समस्या आपल्याला सामोरे जावं लागेल मित्रांनो. काही समस्या त्यात समस्या असतात मित्रांनो. एक तर आपलं पाण्याचं नियोजन करणं पण खूप अवघड असते. यावेळेस शक्यतोवर पाणी हे दिवसा न देता सकाळी किंवा सायंकाळच्या वेळेलाच द्यावं मित्रांनो. त्याचा फायदा आपल्याला चांगला होईल आणि झाडाला शॉक बसणार नाही. याच्या व्यतिरिक्त आणखीन काही समस्या आहेत मित्रांनो, ज्यात मुख्य समस्या ही आहे की जे आपण रेग्युलर औषधं वापर करतो त्याचा रिझल्ट बरोबर न येणं, हे एक मुख्य समस्या आहे मित्रांनो. आपण औषधं तर मारतो पण त्याचा रिझल्ट आपल्याला म्हणावा असा येत नाही जास्त टेम्परेचरमध्ये. तर त्यासाठी आपल्याला इथं काहीतरी उपाययोजना करावं लागतील मित्रांनो आणि आपल्याला कॉम्बिनेशन थोडे चेंज करावं लागतील, जसे की हाय रेजिस्टन्स म्हणजे जास्त पॉवरफुल औषधाचा थोडा इथं वापर आपल्याला करावा लागेल मित्रांनो. कारण उन्हाळ्यामध्ये जे आपण रेग्युलर औषधं वापरतो जसे की इमामेक्टिन बेन्झॉइट झालं, तुमचं लॅमडा सायलोथ्रीन, थायमेथॉक्झॉन, असे खूप काही जे आपण रेग्युलरचे मॉलिक्युल वापरतो त्याचा म्हणावा असा रिझल्ट आपल्याला येत नाही किंवा आला तरी फार काळ त्याचा काही रिझल्ट त्याचा टिकत नाही. 2-4 दिवसात नंतर किडीचा प्रादुर्भाव प्रकोप वाढतो आणि आपल्या हाती निराशा येते मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल उपाययोजना आणि असे कोणते कॉम्बिनेशन आहेत ज्याने घेतल्यामुळे आपल्याला जबरदस्त रिझल्ट भेटेल ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर सुरुवातीला आपल्याला आपल्या शेतातील आपल्या प्लॉटमधलं टेम्परेचर मेंटेन ठेवायचं असेल, कमीत कमी टेम्परेचर आपल्या प्लॉटमध्ये हे जर आपल्याला ठेवायचं असेल तर आपल्याला काही उपाययोजना इथं करावं लागतील मित्रांनो. जसे की आपण जर इथं लागवड केली तर आपल्या धुऱ्याच्या चारही बाजूनं आपण इथं किमान 2 ते 3 तास जे आहेत मक्याचे पेराव, जेणेकरून येणारी उष्ण हा जी हवा आहे ती आपल्या प्लॉटमध्ये घुसणार नाही ना आपल्या प्लॉटचं टेम्परेचर वाढणार नाही. जास्त टेम्परेचरमुळं आपल्या झाडाच्या मुळांना अन्नद्रव्य अपटेक करायला पण खूप जास्त प्रॉब्लेम येतो मित्रांनो. त्यामुळं आपल्याला पण असा म्हणावा असा रिझल्ट भेटत नाही. त्याचबरोबर आपण इथं झेंडूची जरी आपल्या प्लॉटमध्ये लागवड केली, म्हणजे झेंडूची काही काही ठिकाणी आपण झाडाची लागवड केली त्याचा पण आपल्याला बेस्ट रिझल्ट येईल मित्रांनो. टेम्परेचर मेंटेन तर होईलच, त्याचबरोबर येणारी जी किडीचा प्रादुर्भाव आहे ते सुरुवातीला झेंडूच्या झाडावर येईल आणि त्यानुसार आपल्याला कळेल की आपल्या प्लॉटवर कोणत्या किडीचा प्रादुर्भाव होणार आहे, त्यानुसार आपण इथं कॉम्बिनेशन घेऊ शकता. त्याचबरोबर जर शक्य जर झालं तर आपण आपल्या रानाच्या चारही बाजूनं जर ग्रीन नेट बांधली त्यामुळं पण टेम्परेचर खूप जास्त मेंटेन होते मित्रांनो आणि आपल्याला औषधं जे फवारतो आपण त्याचा रिझल्ट एकदम जबरदस्त भेटून जाईल. तर हे काही टिप्स आहेत जेणेकरून आपण टेम्परेचर लेवल ठेवू शकतो आणि आपल्याला जास्तीत जास्त औषधाचा रिझल्ट घेऊ शकतो मित्रांनो.
तर असे काही आज मॉलिक्यू बघणार आहोत आपण ज्याचा हाय टेम्परेचरमध्ये पण जबरदस्त रिझल्ट भेटेल आणि ते काय कॉम्बिनेशन आपण मिक्स करूया रेग्युलर औषधासोबत. थोडे महागडे औषधं आपण इथं कॉम्बिनेशनमध्ये घेऊया ज्याचा रिझल्ट आपल्याला उन्हाळ्यात पण जबरदस्त भेटेल मित्रांनो. हे आपली इथं प्रयत्न असणार आहे. तो पण तुम्ही करा व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब. तर चला बघूया पहिलं कॉम्बिनेशन काय आहे ज्याचा आपण इथं स्प्रे घेतल्यास आपल्याला जबरदस्त रिझल्ट भेटून जाईल. तर मित्रांनो, उन्हाळ्यात आपण इथं बैंगनाची लागवड करतो, त्याचबरोबर टोमॅटोची लागवड करतो, काही अन्य पिकाची लागवड करतो. त्यामध्ये एक मुख्य समस्या जी असते मित्रांनो, फळ पोखरणाऱ्या अळीची, जी फळाला पोखरून डॅमेज करते आणि जेणेकरून आपल्याला मार्केटमध्ये भाव त्यामुळे आपल्या पूर्ण मालाला भेटत नाही. तर यासाठी आपण काही कॉम्बिनेशन इथे घेणार आहोत ज्याचा वापर केल्यास आपल्याला इथं 100% रिझल्ट भेटणार आहे. तर चला बघूया मित्रांनो, पहिलं कॉम्बिनेशन काय आहे ज्याचा वापर करून आपण फळ पोखरणाऱ्या अळीला कायमचा बंदोबस्त करू शकतो. फळ पोखरणारी अळी म्हणजे फ्रूट बोरर. यासाठी इथं आपण मित्रांनो एक इथं आदामा कंपनीचा प्लेथोरा येते जे की आपण 30 ml घेऊ शकता. त्याचबरोबर इमामेक्टिन बेन्झॉइट हे आपण 7 ग्राम घेऊ शकता मित्रांनो. आता याच्यात कोणतं कंटेन आहे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. प्लेथोरामध्ये प्लेथोरा प्लस इमामेक्टिन बेन्झॉइट घेतल्यास आपल्याला 100% रिझल्ट भेटून जाईल मित्रांनो. याचं प्रमाण, त्याचे कंटेन तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. तर हे झालं मित्रांनो फळ पोखरणाऱ्या अळीसाठी मी तर सांगितलं आहे तुम्हाला प्लेथोरा प्लस इमामेक्टिन बेन्झॉइट हे जरी घेतलं तर याचा रिझल्ट आपल्याला फळ पोखरणाऱ्या अळीसाठी फ्रूट बोररसाठी नंबर 100% भेटणार आहे. याच्या व्यतिरिक्त अतिरिक्त आपल्याला कोणताही खर्च करायचा नाही. याच्यानंतर जे किडीचा जास्त प्रादुर्भाव असतो मित्रांनो, पांढरी माशी, ते वेलवर्गीय पिकावर पण त्याचा अटॅक जास्त असतो आणि बैंगनावर पण पांढऱ्या माशीचा अटॅक खूप जास्त असतो. तर त्यासाठी आपण पांढऱ्या माशीसाठी एक कॉम्बिनेशन बनवलं ज्याचा वापर करून आपल्याला इथं जबरदस्त रिझल्ट भेटणार आहे. तर चला जाणून घेऊया कोणता औषध आहे जे पांढऱ्या माशीवर कारगर साबित होणार आहे. पांढऱ्या माशीवर आपण घेऊ शकतो मित्रांनो इथं पायरीप्रोक्झिफेन प्लस डायफेन्थिन्युरॉन हे आपण 25 ml घेऊ शकतो प्रतिपंपासाठी. हे मॉलिक्यू सांगलं मी. याच्यात प्रोडक्ट जर बघितले तर आता आपल्याला UPLचं सिमॅक्स ज्याच्यात हे कंटेन आपल्याला भेटून जाईल. त्याच्याचबरोबर दुसऱ्या नंबरचं आपण इथं कॉम्बिनेशन घेऊ शकता मित्रांनो, BASF कंपनीचं सेपिना प्लस आशाटामा प्राईड, याचा पण रिझल्ट आपल्याला जबरदस्त भेटेल. सेपिना 20 ml प्रतिपंप आणि आशाटामा प्राईड 10 ग्राम प्रतिपंप. तर हे झालं पांढऱ्या माशीसाठी कॉम्बिनेशन. याचबरोबर थ्रिप्सचा पण खूप जास्त अटॅक होत असतो. थ्रिप्समध्ये 3 प्रकारच्या थ्रिप्स असतात मित्रांनो, थ्रिप्स ब्लॅक थ्रिप्स, येलो थ्रिप्स याच्यावर पण आपण इथं जबरदस्त कंट्रोल घेऊ शकतो. कोणत्या कॉम्बिनेशननं ते जाणून घेऊया. तर थ्रिप्ससाठी आपण इथं घरडा केमिकलचं पोलीस घेऊ शकतो मित्रांनो 10 ग्राम, प्लस त्यासोबत डेलिगेट घेऊ शकतो 20 ml. याचा वापर केल्यास आपल्याला जबरदस्त थ्रिप्सवर रिझल्ट भेटणार आहे. त्यानंतर आपण इथं BSF कंपनीचं एक्सपोनस जे पंप प्रतिपंप 2.5 ml घेऊ शकतो किंवा इथं डेलिगेट परत 10 ml प्रतिपंप घेऊ शकतो. याचा पण आपल्याला जबरदस्त रिझल्ट भेटून जाईल मित्रांनो. तर थ्रिप्ससाठी आपण इथं बघितले मित्रांनो, तुम्हाला किती जबरदस्त कॉम्बिनेशन सांगितले मी. याचा वापर केल्यास आपल्याला 100% इथं जबरदस्त रिझल्ट भेटू शकतो. इथं मी काही थ्रिप्ससाठी एक व्हिडिओ बनवलेला होता, यूट्यूबवर अपलोड केला, त्याच्यातले पण औषध तुम्ही इथं घेऊ शकता. जसं की इथं एक्सपोनस घेऊ शकता, डेलिगेट <coughs> घेऊ शकता किंवा सिमोडिस ही जरी औषधं आपण इथं थ्रिपसाठी घेतले तर याचा पण आपल्याला जबरदस्त रिझल्ट थ्रिपसाठी भेटणार आहे. जर आपण इथं मित्रांनो भेंडीची जर लागवड केली किंवा भेंडी पीक जर घेत असेल तर त्यासाठी खूप मोठा इथं त्रासदायक जर कीटक ठरत असेल भेंडीवर तर रेड माईट आहे मित्रांनो. रेड माईटसाठी पण असं एक जबरदस्त कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याचा वापर करून आपण त्याला पण 100% कंट्रोल करू शकता. तर रेड माईटसाठी आपण आबाशिन घेऊ शकतो मित्रांनो 10 ते 15 ml प्रतिपंप, त्याचबरोबर पोलो 25 ml याचा स्प्रे घेतल्यास आपल्याला रेड माईटवर पण जबरदस्त रिझल्ट भेटून जाईल. तर हे काही कॉम्बिनेशन आहेत मित्रांनो, ज्याचा वापर केल्यास आपल्याला जे उन्हाळ्यात काही समस्या किडीच्या प्रादुर्भाव सामोरे जावं लागते त्यासाठी हे बेस्ट कॉम्बिनेशन आहे. त्याचा वापर करून आपण किडीचा पूर्णपणे नायनाट करू शकता. हाय टेम्परेचरमध्ये थोडंसं प्रॉब्लेम येते, रेग्युलर जे आहे ते पूर्वीच आपल्या किड्यामध्ये त्याचा रेजिस्टन्स तयार झाल्यामुळं हाय टेम्परेचरमध्ये रेग्युलर औषधाचा थोड्याफार प्रमाणात रिझल्ट आपल्याला म्हणावा असा भेटत नाही. हे कॉम्बिनेशन घेतल्यास आपल्याला जबरदस्त रिझल्ट भेटून जाईल.